नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण आज हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेल्या आळूच्या वड्या बनवायच्या आहे आणि चवीला तर एवढ्या छान लागताना तुम्ही नक्की करून बघा. ह्या पद्धतीने कसं वेगवेगळ्या थोड्याशा केल्या का आपण पण शिकतो आणि आपल्याला काहीतरी शिकायला पण भेटतं. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. आता तुमचे पानं किती त्यानुसार पीठ घ्यायचं आहे. आता एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता इथे मी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. आपल्याला झणझणीत असा आळूच्या वड्या बनवायच्या आहे. आता याच्यामध्ये बघा हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा, कोथिंबीर आणि मीठ पण घालून घेतलेलं आहे आणि 2 चमचे घेतलेले हळद पण घालून घेतलेली आहे आणि आपल्याला तीळ घालायची आहे याच्यामध्ये आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आणि आपण पहिल्यांदा आता हे पिठालाच आहे ना हा ठेचा छान असा लावून घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टसरच ठेवायचं हे पीठ, म्हणजे आपल्या वड्या आहे ना छान कुरकुरीत होतात. आता इथे बघा ठेचा घातलेले त्याच्यामुळे पीठ असं दिसतंय, पण एवढी छान वडी झालेली आहे. अजिबात मी लिंबाचा किंवा चिंचाचा वापर केलेला नाही बरं का, तरी पण घशामध्ये अजिबात खाऊ खाऊ करणार नाही किंवा खाज येणार नाही. आता पानं पण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, बघू शकता. आणि इथे आपल्याला असं ह्या पद्धतीने पानांना लावून घ्यायचं आहे. आणि पानं बघा किती मोठे मोठे आहे, पण मग छान वड्या झालेल्या होत्या खूपच. हे बघा आता एक साईड आहे ना पानाची माझ्या बाजूला तोंड केलेलं होतं आणि आता दुसरी साईड आहे ना समोरच्या बाजूला करून घ्यायची. आणि इथे बघा ह्या पद्धतीने 2 ते 3 पानांना मी पीठ लावून घेणार आहे, कारण का पानं पण मोठी आहे म्हणून. हे बघा मी 3 पानांचं करणार आहे. आता हे बघा 3 पानं ठेवलेली आहे आणि एक साईड मग या पद्धतीने अशी फोल्ड केली अर्ध्यावरती आणि त्याला पण पीठ लावून घेतलं. आता दुसरी साईड आहे ना ती पण याच्यावरती अशी टाकून घ्यायची आणि त्याला पण पीठ लावून घ्यायचं आहे. आता इकडनं आहे ना आपल्या बाजूने आहे ना त्याला असं आहे ना रोल करत चालायचं हे बघा असं ह्या पद्धतीने आणि पॅक करायचं आहे रोल, असं पोकळ नाही राहिला पाहिजे. आता सगळ्या पानांचं ह्या पद्धतीनेच रोल मी बनवून घेते, म्हणजे पीठ वगैरे लावून सगळे तयार करून घेते. आणि चला आता इथे मी ना चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीला तेल वगैरे लावलेलं नाही, काही गरज नाही पडत तेल लावायची. चला सगळे रोल मी ह्या पद्धतीने करून घेतले, चाळणीमध्ये ठेवून घेतले आणि गॅसवरती पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे, थोडंसं चिंच टाकलेली आहे आणि चला आपल्याला ही चाळणी याच्यावरती ठेवून घ्यायची आहे आणि 20 मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायची.
आणि मोठ्या गॅसवरच मी ठेवलेलं आहे. चला 20 मिनटं झालेले आहे, पण ताईंनो इथे माझ्याकडनं ना पुढचा व्हिडिओ डिलीट होऊन गेलेला आहे. आता तुम्हाला माहीतच आहे, वडे थंड झाल्यानंतर कट करायची आणि तळून घ्यायची. चला इथपर्यंतच तुम्हाला दाखवलं. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.